बांगलादेशातील रवींद्रनाथ टागोर यांचे ऐतिहासिक ठिकाण असलेल्या जागी जमावाकडून तोडफोड करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवलीत भाजप आणि जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदूजी, काय सांगाल, आज तुम्ही धरणा आंदोलन करताय, काय मुद्दे आहे?
थोर लेखक, थोर कवी, स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रनाथजी टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं. त्या ठिकाणी काही जमावाने, तिथल्या बांगलादेशच्या जमावाने तिथे तोडफोड केली, त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे. म्हणजे तिथली जी सरकार आहे, ही सरकार तिथल्या ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाहीये. तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधात असं ते दाखवत आहेत. त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमावाने तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत.